डाळींमध्ये जास्तीत जास्त प्रोटीन असतं आपल्याकडे हे मानलं जातं आणि तितकंच पोषक तत्व असतातही. त्यामुळे पूर्ण दिवसभर एनर्जी टिकवून ठेवण्यासाठी आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या डेली रुटीनच्या जेवणामध्ये एकदा तरी डाळीचं प्रमाण राहायलाच पाहिजे बरं का. याच्याने ना पचनक्रियासुद्धा चांगली राहते आणि शरीराला एनर्जीसुद्धा मिळते. तसंच आहे ना मार्केटमधून मस्त अशा फ्रेश चवळी आणलेल्या होत्या. जर तुम्ही रात्रभर भिजवून ठेवलं ना त्या पण छानच लागतात बरं का. पण या शेंगांमधून चवळी एकदम फ्रेश आणि खायलासुद्धा मस्तच लागतात. त्यासाठी एक छोटा बटाटो घेतला होता, वरचे साल काढून मीडियम साईजमध्ये चॉप करून घेतला आणि लगेच साईडला कढईमध्ये ना जिरे, मोहरी, लसूण आणि अद्रक मिरचीची फोडणी देऊन घ्यायची आहे. बारीक चॉप करून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांदा छान फ्राय झाला की याच्यामध्ये ना 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले होते मी, त्याची प्युरी तयार करून घेतलेली. आता तेल सुटेपर्यंत यांना मस्त असं भाजून घ्यायचं आहे. मी 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळदी, धने पावडर आणि अर्धा चमचा मी तर गरम मसाला टाकलेला आहे. तेल सुटेपर्यंत यांनाही भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माहिती नसेल तर वजन कमी जर तुम्ही करणार असणार ना तर चवळी एकदम उत्तम पर्याय आहे बरं. चवळीमुळे लवकर वजन कमी करण्यास आपली मदत होते. लगेच इथे मी गॅस बंद केला होता मी अर्धा मिनिटासाठी, कारण याच्यामध्ये आपण दही टाकलेली आहे. दही टाकताना कधीही गॅस बंद करून टाकायचा नाही तर आपली फोडणी पूर्णपणे फाटते आणि दह्याला पूर्णपणे पाणी सुटतं, भाजीची टेस्टही बिघडते. तुम्ही कोणतीही रेसिपी करताना ही नेहमी लक्षात ठेवलं तर तुमची दही टाकताना अजिबात फोडणी फाटणार नाही. लगेच तिथे यांना चवळी पण छान मऊसर शिजलेल्या होत्या चवळी. नुसते अशा जरी चवळी तुम्ही शिजवून खाल्ल्या ना तरी तुमच्या शुगरचं प्रमाणसुद्धा कंट्रोलमध्ये राहतं. आता लगेच या फोडणीमध्ये शिजवून घेतलेल्या चवळी आणि बटाटोसुद्धा ओतून घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे तेवढा इथं रस्सा ॲडजस्ट करू शकता, तुम्हाला हवं तेवढं. याला छान आहे ना 5 ते 7 मिनटं लो गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. भरपूर सारी कोथिंबीर टाका. मी इथं कसुरी मेथी टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायला अजिबात विसरायचं नाही आहे. आणि भाजी पण एकदम मस्त अशी घट्टसर झालेली आहे. तुम्ही माझ्या इन्स्टाच्या पेजला जर फॉलो केलेलं नसेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करू शकतात. आणि इथं आपली भाजी एकदम परफेक्ट अशी रेडी झालेली आहे. सोबतच मी इथं गरम गरम चपात्या करून घेतलेल्या होत्या. टिफिनला देण्यासाठी एकदम मस्त असा हा ऑप्शन आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा मी बनवलेल्या पद्धतीने नक्कीच करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली बरं आजची रेसिपी नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि मी नवीन नवीन कोणत्या रेसिपी बनवू मला हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सजेशन करा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भरपूर सारा सपोर्ट करा, तुमची सपोर्टची गरज आहे. चला बाय.